आप देख रहे हैं times twenty four news.
विजेच्या लपंडावामुळे नागरिक हैराण, लाखांची सोलार गुंतवणूक फसली. डॉक्टर आशिष तिवारी, कार्यकारी संपादक, जालना जिल्हा. गेल्या काही दिवसांपासून वारंवार खंडित होणाऱ्या विजेमुळे नागरिक त्रस्त झाले असून वीजपुरवठ्याच्या लपंडावामुळे लोकांच्या दैनंदिन जीवनात अक्षरशः अडचणींचा भडका उडाला आहे. दर पंधरा ते वीस मिनिटांनी वीज गायब होते, कधी अर्धा तास तर कधी तासभर थांबते. विजेचा पुरवठा आल्यानंतर अवघ्या काही मिनिटात पुन्हा तो खंडित होतो. अशा अनियमिततेमुळे सोलार यंत्रणेतून अपेक्षित वीज निर्मिती होत नसल्याने नागरिक संतापले आहेत. नागरिकांनी लाखो रुपये खर्च करून घरांमध्ये सोलार सिस्टीम बसवली आहे. मात्र वारंवार खंडित होणाऱ्या विजेमुळे त्यात जनरेशन व्यवस्थित होत नसल्याने ही प्रचंड गुंतवणूक अक्षरशः फसल्याची भावना लोकांमध्ये व्यक्त होत आहे. वीज येते जाते, पण सोलारचा पूर्ण लाभ मात्र मिळत नाही. मग एवढी गुंतवणूक करून आम्ही काय साध्य केले, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. वीजपुरवठ्याची जबाबदारी असलेल्या महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी एम एस ई डी सी एलच्या गलथान कारभारामुळे ही बिकट परिस्थिती निर्माण झाल्याचा आरोप नागरिक करत आहेत. जनतेला तोंड दाबून बुक्क्याचा मार अशी वेळ आली आहे, असे मत काही सुज्ञ नागरिकांनी नोंदवले आहे. यासंदर्भात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करताना काही नागरिक म्हणाले की एम एस ई डी सी एलने तात्काळ आत्मपरीक्षण करून परिस्थिती सुधारली पाहिजे, नाहीतर जनतेला रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करावे लागेल. ग्रामीण भागातील उद्योगधंदे, शेतकरी तसेच विद्यार्थ्यांचे शैक्षणिक ऑनलाईन व्यवहारही या विजेच्या लपंडावामुळे कोलमडले आहेत. एकीकडे सरकार अक्षय ऊर्जेचा प्रसार करण्यासाठी प्रोत्साहन देत आहे, तर दुसरीकडे वीजपुरवठ्याच्या दुर्दशेमुळे नागरिकांची फसवणूक होत असल्याचे चित्र आहे.